श्रोते हो, कवितेचं आणि आपलं नातं हे फार जुनं नातं आहे. वेगवेगळ्या कविता ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतात. दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM वरून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर आणि निवडक कवितांची मेजवानी. कवितेचं सादरीकरण केलं आहे प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. तर ऐकूयात दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता.
श्रोते हो नमस्कार, मी JYOTI JOSHI. आज आपण कवी वसंत आबाजी डहाके यांची समुद्र कोंडून पडलाय ही वास्तव जीवनाचे दर्शन घडवणारी कविता वाचणार आहोत. कवी वसंत आबाजी डहाके यांचा जन्म 1942 साली झाला. हे सुप्रसिद्ध कवी असून भोवतीच्या समाजव्यवस्थेने मानवी जगण्याला ज्या पातळीवर आणून सोडले आहे त्यामुळे कवी मन अस्वस्थ आहे. समुद्राचे जीवन महानगरांच्या मर्यादांमध्ये जसे कोंडून पडले आहे तसेच लहान मुलांचे बालपणही हिरावले गेले आहे. त्याचेच वर्णन कवीने या कवितेत केले आहे. आपण कविता वाचूया. कवी आहेत वसंत आबाजी डहाके आणि कवितेचे शीर्षक आहे समुद्र कोंडून पडलाय. समुद्र कोंडून पडलाय, समुद्र कोंडून पडलाय, गगनचुंबी इमारतींच्या गजांआड. समुद्र कोंडून पडलाय गगनचुंबी इमारतींच्या गजांआड. तो संत्रस्त वाटतो संध्याकाळी, तो संत्रस्त वाटतो संध्याकाळी, पिंजारलेली दाढी झिंजा, पिंजारलेली दाढी झिंजा, हताशपणे पाहत असतो, हताशपणे पाहत असतो समोरच्या 32व्या मजल्यावरील मुलाकडे. हताशपणे पाहत असतो समोरच्या 32व्या मजल्यावरील मुलाकडे, ज्याचं बालपण उंचच उंच पण अरुंद झालंय आणि त्याची त्याला कल्पनाच नाहीये, आणि त्याची त्याला कल्पनाच नाहीये. समुद्राच्या डोळ्यात थकव्याचं आभाळ उतरतं, समुद्राच्या डोळ्यात थकव्याचं आभाळ उतरत येतं आणि शिणून तो वळवतो डोळे, आणि शिणून तो वळवतो डोळे इमारतींच्या पलीकडच्या रस्त्यावर थबकलेल्या थकलेल्या माणसांचे पाय, बसची चाकं. इमारतींच्या पलीकडच्या रस्त्यावर थकलेल्या माणसांचे पाय, बसची चाकं.
समुद्र अस्वस्थ होऊन जातो. समुद्र अस्वस्थ होऊन जातो शहराच्या आयुष्याच्या विचाराने. तेव्हा तो मनातल्या मनातच मुक्त होऊन फिरू लागतो. तेव्हा तो मनातल्या मनातच मुक्त होऊन फिरू लागतो शहरातल्या रस्त्यांवरून वस्त्यांमधून, शहरातल्या रस्त्यांवरून वस्त्यांमधून. उशिरापर्यंत रात्री तो बसलेला असतो. उशिरापर्यंत रात्री तो बसलेला असतो स्टेशनवरल्या बाकावर एकाकी, समोरच्या रुळांवरील रहदारी पाहत. उशिरापर्यंत रात्री तो बसलेला असतो स्टेशनवरल्या बाकावर एकाकी, समोरच्या रुळांवरील रहदारी पाहत. हातावर डोकं ठेवून अर्ध मिटल्या डोळ्यांनी, हातावर डोकं ठेवून अर्ध मिटल्या डोळ्यांनी. त्याला आठवतं त्याच्या शेजारी पाय मुडपून कसंबसं झोपलेलं एखादं मूल. त्याला आठवतं त्याच्या शेजारी पाय मुडपून कसंबसं झोपलेलं एखादं मूल, ज्याचं बालपण स्टेशनवरल्या बाका एवढं, ज्याचं बालपण स्टेशनवरल्या बाका एवढं, आणि त्याची त्याला कल्पना असावी किंवा नसावी. समुद्र खिन्न हसतो, समुद्र खिन्न हसतो आणि शिनलेल्या पापण्या मिटून घेतो. समुद्र खिन्न हसतो आणि शिनलेल्या पापण्या मिटून घेतो. त्याला काळजी वाटते साऱ्यांच्याच बालपणाची, त्याला काळजी वाटते साऱ्यांच्याच बालपणाची, वयस्कांच्या शहरातील, वयस्कांच्या शहरातील. श्रोते हो, कविता ऐकून आपणही अस्वस्थ झालात ना? आपल्या आजूबाजूलाही अशीच बालपण हिरावून घेतलेली मुले आपल्याला जागोजागी पाहावयास मिळतात, हे आपल्या लक्षात आलं तरी पुरे. तर श्रोते हो, निरोप घेऊया पुढील सुंदर कवितेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
श्रोते हो, दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमांतर्गत आज आपण एक कविता ऐकलीत. या कवितेचं सादरीकरण केलं होतं प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. FM band 90.8 मेगाहर्ट्सवर ही आहे कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी.